निटूर पोलीस चौकीजवळ अवैध धंदे जोमात, पोलिसांचे दुर्लक्ष, अवैध धंदे बंद करण्याची मागणी. शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या निटूर पोलीस चौकीच्या परिसरात व इतर गावात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून मटका, चिखली नावाचा जुगार, दारू असे विनापरवाना धंदे सुरू असताना पोलीस चौकीचे कर्मचारी दुर्लक्ष करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
चौकीच्या शंभर फुटाच्या अंतरावर भरदिवसावर राजरोसपणे मटका सुरू असतो, तर शिरोळ वांजरवाडा भागात चिखली नावाचा जुगार खेळत असतात. परिसरातील अनेक गावात अवैध दारूचे धंदेही जोमात सुरू आहेत. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत असतानाही पोलीस लक्ष देत नाहीत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन अवैध धंदे बंद करावे अशी मागणी जनतेतून केली जाते. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, शिरोळ अनंतपाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.